शेततळ्यात पाय घसरून पडलेल्या पंचवीस वर्षीय तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना तालुक्यातील रामपूरवाडी येथे घडली आहे. सतीश भानुदास जंजाळ वय पंचवीस वर्षे, राहणार रामपूरवाडी, तालुका Kannad असे घटनेतील मयत तरुणाचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सतीश हा स्वतःच्या शेतातील गट क्रमांक अडतीस मध्ये दुपारी दोन ते अडीच वाजेच्या दरम्यान गेला होता. शेतात असलेल्या शेततळ्यात पाय घसरून सतीश जंजाळ हा पडला. ग्रामस्थ व नातेवाईक यांच्या मदतीने त्याला रात्री पावणे आठ वाजेच्या दरम्यान शेततळ्यातून बाहेर काढून ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी यांनी सतीश याला तपासून मृत घोषित केले. सतीश भानुदास जंजाळ हा तेलवाडी येथील वाल्मिक नाईक फार्मसी कॉलेजमध्ये फार्मसीच्या तिसऱ्या वर्षाची परीक्षा त्याने नुकतीच दिली होती. तसेच रामपूरवाडी येथे मेडिकल व्यवसाय करत होता. मृत सतीश जंजाळ याची उत्तरी तपासणी करून प्रेत नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले आहे. घटनेची पिशोर पोलिसात नोंद करण्यात आली असून प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी सुनील भिवसेने, किरण गड्डे हे करीत आहेत.